आलेला आहे मोठ्या प्रमाणात.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली अवमानाची पहार काढून गुलामगिरीच्या छतडावरती प्रहार करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ यांचे आम्ही वारसदार आहोत. कितीही संकट आले, कितीही कोणी काही जरी बोललं तर आम्ही पाटलांची साथ सोडत नाहीत, कारण या ठिकाणी नारायणगडावरती एकीकडे जर बघितलं त्रिवेणी संगम नारायणगडावरती होतोय. जो त्रिवेणी संगम आहे मी ते मुद्दामून सांगतोय, कारण नारायणगडावरच्या महंतांचं नाव आहे शिवाजी महाराज, बरोबर? उत्तराधिकाऱ्यांचं नाव आहे संभाजी महाराज. आणि मनोज दादा जरांगे पाटील या स्टेजवरती येत आहेत, अर्थात सरसेनापती या रूपाने. आणि हे स्वराज्य टिकवण्याचं काम ज्या हंबीरराव मामा मोहिते यांनी केलं, त्याच ताकदीनं मराठ्यांचं अस्तित्व टिकवण्याचं काम मनोज दादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या झाल्या पाहिजे, कारण आमचं अस्तित्व आम्हाला मिटवायला निघालेली लोकांना दाखवून दिलाय, मराठा कधी मिटत नाही. आणि मराठ्यांना कारण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला, पुन्हा आम्ही उमेदीने पुन्हा पुढे येतो. कारण कालच माझं 2.5 लाख फॉलोअर्स असलेलं फेसबुक पेज बंद केलं काही लोकांनी. करू द्या, नव्या ताकदीने उभं राहू, कारण आम्ही खऱ्या अर्थानं मराठ्यांची पोरं आहोत. कितीही संकट आली तरी मोठ्या ताकदीनं रस्त्यावरती उतरणार आहोत, कुणाच्या बापालाही घाबरत नाहीत आम्ही. आणि पुन्हा एकदा शाहिरांना आमंत्रित करतोय, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शाहिरांना आपण आमंत्रित करूया.
एक महत्वाची सूचना आहे, त्या ठिकाणी जे आपट्याचे पानं तोडतायत प्लीज तसं करू नका. तिथं शस्त्रपूजन होणार आहे. शस्त्रपूजन आणि आपट्याच्या झाडाचं पूजन मनोज दादा आणि आपले गुरुवर्य महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. कृपया आपट्याची पानं तोडू नका आणि मागची जी गर्दी आहे ती पुढे घ्या. ही महिला भगिनींसाठी जागा राखीव आहे. हात जोडून कळकळीची विनंती आहे, या पुढे या बांधवांनो, मागे बसू नका. इकडे सुद्धा जे झाडाखाली बसलेले बांधव आहेत, ज्यांच्या ज्यांच्या धमन्यांमधून बोलायची आवश्यकता आहे का? ओ बसलेले झाडाखाली या ना पुढे, सगळे या. आपल्याला शिवरायांची शपथ आहे, मागे बसू नका स्टेजच्या, चला लवकर. हे थोडं यांचं हे बघा नाही बसलेले काय, चला पुढं, त्या सगळ्यांना पुढे घेऊन या. ही एकजूट दिसू द्या, हे इकडे उभं असलेले मायबाप, हात जोडून विनंती, आपला योद्धा तापानं फणफणलेला आहे. अँब्युलन्सने दादा या ठिकाणी येतात, त्याचं थोडं भान ठेवा आणि पुढे येऊन बसा. कशाला हात करता, चला ना पुढे.
हा चला पुढे, चला लवकर. हा ओके, येस, एक मराठा, चला चला, धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. ते पॅनल मध्ये डॉक्टर बसायचे, ते सावली त्यासाठी का? चला सगळे बाकीचे डॉक्टर साहेब सोडून चला लवकर, प्लीज, हात जोडून विनंती आहे. लिंबाच्या झाडावर येऊ नका, चला खाली उतरा, झाडावरचे खाली या. हे मागचे हात जोडून तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे बांधवांनो, पुढे एवढा मोठा जनता जनार्दन मायबाप आलेला आहे, इकडे मागे अहो तुम्ही चार जण गाडी कशी बसलेले, हे चार जण, ही गाडी लावलीच कशाला इथं, आलीच कशी गाडी? ती गाडी 4176 ही स्कॉर्पिओ गाडी तातडीने पोलीस बांधवांना विनंती आहे, बांधवांना विनंती आहे, थोडा आता उठा. पोलीस बांधवांना विनंती आहे, ही गाडीचा बंदोबस्त करा. ही गाडी आली कशी? पोलिसांनी काही ज्या गाड्या इथं पाठवायच्या होत्या त्या पाठवल्या नाही, एक दोन महत्वाच्या. ही गाडी आली कशी? मनोज दादांची सेक्युरिटी महत्वाची आहे. ठीक आहे, ओके, चला बाकीचे लोक पुढे या, चला लवकर, या झाडाखाली बसलेले, चला चला लवकर, चला लवकर, मागचे राहिलेले, चला पुढे. शाहीर घ्या माईक जरा. या ठिकाणी उगले साऊंड सिस्टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, खूप चांगली सेवा दिली आहे, धन्यवाद.
हॅलो, झाडावर चढलेल्या बांधवांना विनंती आहे, कृपया खाली उतरायचंय. आपल्याला इथं कुठलीही दुर्घटना नको आहे. आपल्याला हा पारंपरिक दसरा मेळावा शांततेनं पार पाडायचा आहे. तुमच्यामुळं कार्यक्रमाला गालबोट लागू नये ही आपली जबाबदारी आहे. लगेच उतरा.
त्या लिंबाखाली बसलेले जबाबदार समाजसेवक आहेत, त्यांना विनंती, वरचे सगळे खाली उतरा. झाडावरचे त्या झाडाखाली बसलेल्या सर्व सेवकांना विनंती, त्यांना पहिले खाली उतरा. कुणी हट्ट धरू नका, झाडावरती कुणी चढू नका.
Hello hello. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, अहो सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
अहो शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, अहो सुखात सारी प्रजा, म्हणून शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
शिवराज्यात दीनपीडितांना मिळत होता न्याय, होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय.
होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय. होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय.
शिवराज्यात दीनपीडितांना मिळत होता न्याय, होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय.
होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय. होते सारे तेव्हा भाऊ नव्हता कुठं अन्याय.
शिवरायाने अपराध्यांना, शिवरायाने अपराध्यांना दिली बघा हो सदा, कशी दिली बघा हो सदा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
लख लख छमछम तळपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार.
महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार. महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार.
लख लख छमछम तळपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार.
महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार. महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार.
मानाचा हा करून मुजरा, मानाचा हा करून मुजरा, करती सारे पूजा, अहो करती सारे पूजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा
जाणता राजा.
नाही भ्याला कुणाच्या बाला, नाही भ्याला कुणाच्या बाला, कमी कुठं ना पडला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. नाही भ्याला कुणाच्या बाला, कमी कुठं ना पडला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. मर्द मराठा शिवसेनानी हक्कासाठी लढला. अखंड केली ही जनसेवा, अखंड केली ही जनसेवा, नाही पडला खुदा, ओ नाही पडला खुदा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. नष्ट केली शिवरायाने जुलमी मोगलशाही, महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. नष्ट केली शिवरायाने जुलमी मोगलशाही, महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही. अभिमानानं गर्वाने घे, अभिमानानं गर्वाने घे, मान हा माझा तुझा, घे मान हा माझा तुझा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, अहो सुखात सारी प्रजा. सगळ्यांचे हात वर, टाळ्या वाजवत. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. सगळे म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.